गर्दी कुठची आणि काय आहे, चला तुम्हाला ब्लॉगमध्ये पुरं सांगतो. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. Welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, मी आलतो बस स्टँडवर, शूट काढायला आलतो, पण हे काय करतं, पाणी येऊन राहिलं, पाण्यानं चालू करून दिलं, विजा हे करून राहिल्या. हे गर्दी पाहून घ्या, पहा किती गर्दी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला गरब्याचं दाखवतो आमच्या गावातलं, तुम्ही तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. घ्या विजा बद्दल गिद्दल पाहून घ्या. इथून दिसत नाही तुम्हाला, दिसत नाही. अमरावतीवरून आले, ह्याही ब्लॉग काढून आला. रोशन बी ब्लॉग काढून आला. अक्षया व्हिडिओ कॉल चालू आहे. इनू, पजू, हे इकडे सर्व लोक आहे. एक गाडी गेली, बम गर्दी होती पहिले. हे बघू शकता, प- पारदीवाड्यावरचे आले. आमच्या गावावरून दोन तीन किलोमीटर आहे, बघू शकता तुम्ही. तर आमच्या गावाचं बस स्टॉप आहे. हे बस स्टॉप आमच्या गावाचं. एक बस नाही आली एका घंट्यापासून, एक दीड घंट्याला एक बस नाही आली. तर हे पाहू शकता तुम्ही, लोक जमा आहे इथं. तर मित्रांनो, आमच्या गावात असा गरबा भरते, तुम्ही हसू हसू मॅड होसाल. तुम्हाला दाखवतो, पण मी बस स्टँडवर आता नाईटला दाखवतो गरबा. पण पाणी बंद झालं पाहिजे एवढं लवकर. पाणी बंद झालं दाखवू शकून तुम्हाला. ह्या रोशनचा बांटेला, ये रोशन का बांटेला देख सकते आप. हा अक्षा बसला त्या दुकानात, व्हिडिओ कॉल चालू आहे अक्षाचा. हा रोशन, हा आमच्या गावाचा बस स्टॉप. मित्रांनो, बरोबर थकलो तर बसा लागला खाली, याच्यावर बसलो आता आम्ही पजू. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब आणि शेअर करून ठेवा.